एकच पान आहे.
क्लिअर आहे, नाव क्लिअर यायला पाहिजे असं घेऊन.
हा, गणपती अष्टविनायक.
अष्टविनायक.
नमस्कार. या ठिकाणी मंगळवेढा तालुक्यातील रस्त्यांची अवस्था अगदी दयनीय झालेली आहे. रस्त्यांची पूर्ण चाळण झालेली आहे. यासाठी आम्ही जे काय अभियंता आहेत मंगळवेढा सार्वजनिक बांधकाम विभागाचे, त्यांना अनेक वेळा आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यांना सांगितलं आहे की मंगळवेढा तालुक्यातील रस्त्याची दुरवस्था झालेली आहे आणि येत्या पावसाळ्यामध्ये लोकांना जाता येता खूप त्रास होतोय. त्यामुळे जे काय खड्डे आहेत ते खड्डे मोजून किमान तात्पुरतं तरी आम्हाला ते या ठिकाणी श्वास सोडायची या ठिकाणी संधी दिली पाहिजे, कारण आज जाता येता आम्हाला खूप त्रास होतोय. परंतु या ठिकाणी अधिकारी कुठल्याही प्रकारची अधिकाऱ्यांची मानसिकता नाही रस्ते करण्याची. त्यामुळे या ठिकाणी संबंधित विभागात निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे, परंतु या ठिकाणी कुठलाही अधिकारी या ठिकाणी उपस्थित नाही. आज शासकीय वेळ त्यांची 9:45 ते 6:15पर्यंतची वेळ असताना सुद्धा या ठिकाणी फक्त शिपाई सोडला तर कुठलाही अधिकारी कार्यालयात उपलब्ध नाही. सायंकाळचे 5:15 वाजलेत, परंतु हे अधिकारी कार्यालयातच उपलब्ध नाहीत. त्यामुळे येणाऱ्या नागरिकांना या ठिकाणी कोण उत्तर देणार असा या ठिकाणी प्रश्न आहे. आणि अधिकारी जर असे वागत असतील तर त्या अधिकाऱ्यावरती अंकुश ठेवण्याचं काम या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आगामी काळामध्ये या ठिकाणी करणार आहे. आज या ठिकाणी निवेदन द्यायला आल्यानंतर अधिकारी नसल्यामुळं या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्याच्या दरवाजाला या ठिकाणी आम्ही निवेदन चिटकवलेलं आहे. आणि आपल्या माध्यमातून या ठिकाणी मी इशारा देतो की संबंधित विभागातील सर्व मंगळवेढा तालुक्यातील रस्ते या ठिकाणी तात्काळ दुरुस्त करण्याचं आपण या ठिकाणी काम हाती घेण्यात यावं. कारण मंगळवेढा तालुक्यातील आमदारांनी जेवढा 78 वर्षामध्ये जेवढा निधी आला नाही तेवढा निधी या ठिकाणी मंगळवेढा तालुक्यामध्ये आणलेला आहे. परंतु हा निधी जर सर्वसामान्यांच्या कामाला येत नसेल, सर्वसामान्यांचा जर त्रास कमी होत नसेल तर तो निधी कामाचा नाही. आणि जो आलेला निधी आहे तो निधी कुठल्या बेळामध्ये जाऊन लपला आहे हाही आम्हाला या ठिकाणी कळायला तयार नाही. कारण आज एक वर्षापासून आम्ही रस्त्यासाठी पाठपुरावा करतोय, परंतु रस्त्याची कामं सुरू झाली इलेक्शनपूर्वी, परंतु इलेक्शन झाल्यानंतर सर्व रस्त्याची कामं ठप्प झालेली आहेत. कुठलीही रस्त्याची कामे सुरू नाहीत. त्यामुळे लोकांना या ठिकाणी त्रास सुरू होतोय. आज पूर्ण उन्हाळा जवळजवळ 4 महिने या ठिकाणी अधिकाऱ्यांनी बसून काढले, ठेकेदारांनी बसून काढलेत. ठेकेदारांना विचारायला गेल्यानंतर ठेकेदार म्हणतात की आम्हाला निधी मिळत नाही. ज्यावेळी रस्ता मंजूर होतो त्यावेळी रस्ता पूर्ण काम करण्याचं काम या ठिकाणी ठेकेदार करण्याचं काम ठेकेदारांनी केलं पाहिजे होतं, परंतु ठेकेदारांनी रस्त्याचे काम पूर्ण केले नाहीत, रस्त्याची कामं अर्धवट ठेवली आहेत. त्यामुळे येणार जाणाऱ्या लोकांना या ठिकाणी त्रास होतोय. जर येत्या काळामध्ये कुठल्याही रस्त्यावरती जर एखाद्या नागरिकांचा अपघात झाला किंवा काही इजा झाली तर याला संपूर्ण जबाबदारी या अभियंत्याला आम्ही धारण धरू. आणि जर एखादा कुणाचं काय झालं तर या अभियंत्याला जबाबदार धरून त्या ठिकाणी संपूर्ण जबाबदारी अधिकाऱ्याची घेतली जाईल असे या ठिकाणी इशारा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.